ठाकरे गटाच्या नेत्या Ayodhya पोळ यांची एक Audio Clip सध्या व्हायरल झालेली आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये त्या संजय राठोड, मंत्री संजय राठोड यांना चपलेनं मारण्याची भाषा करतायत. संजय राठोड यांच्या एका समर्थकानं त्यांना फोन केला होता आणि त्यांनी आरोपांबाबत विचारणा केली असता Ayodhya पोळ यांनी या संदर्भात भाष्य केलेलं आहे. त्यांनी संजय राठोड यांना भर चौकात चपलेनं मारलं पाहिजे अशा स्वरूपाचं वक्तव्य केलं. मात्र या ऑडिओ क्लिपची NDTV Marathi कोणत्याही प्रकारे पुष्टी करत नाही. आपण पाहूयात.
हॅलो,
महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र मॅडम. हॅलो,
बोला ना.
हा जय महाराष्ट्र म्हणलं.
कोण बोलतंय बोला जरा लवकर.
उमेश राठोड बोलतो मॅडम.
उमेश राठोड?
चाल हां.
कुठून?
बीड.
बर बोला.
ते संजय राठोडचं काय झालं? संजय राठोडची पोस्ट केली.
कुठं काय झालं? मी पोस्ट केली ती माझ्या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे.
लिहिलेलं आहे, पण ते पूजा राठोडचं काय, पूजा चव्हाणचं काय संबंध, काय म्हणजे आता काय आलं ते झालं गेलं सगळं.
तुम्ही जे नाव घेतलं कुठल्या व्यक्तीचं, त्या माझ्या पोस्टमध्ये ते नाव आहे का?
नाही पण
बुद्धी ताळ्यावर ठेवून मला फोन करत जा. बुद्धी जागेवर असलं कुठलं तरी बुद्धी कुठेतरी गहाण असल्यासारखं फोन करत जाऊ नका मला.
हॅलो, नाही मग तेच विषय आहे ना तुमचं, तुम्हाला सांगायचं नाही त्याच्यामध्ये तुम्ही लिहिलेलं नाही, पण तोच विषय आहे ना तुमचा.
बरं, तुम्ही इतकी बुद्धी तुमची चांगली आहे का की मी काय लिहिलं, माझ्या मनात काय आहे हे तुम्हाला कळायला? ब्रह्मदेव आहेत का?
नाही नाही, ब्रह्मदेवचा विषय नाही.
विषय काय? फोन कशाला केलाय?
काय विषय हाच आहे, तुम्ही ते संजय भाऊ राठोड ते एक पोस्ट टाकायला नाही पाहिजे, ते आमच्या समाजाचे नेते आहेत, ते देशाचे नेते आहेत.
कस काय ना? अरे समाजाचं सोडा, तो समाजाच्या नावानं काय काय करतोय ना.
संजय
परवाच्या दिवशी त्यानं समाजाच्या एका माणसाला 2 कोटी रुपये घेतले म्हणून त्या माणसाला सस्पेंड केलं आणि त्या माणसाची नोकरी पण घालवली आणि त्या माणसाचे 2 कोटी रुपये पण घेतले. तुम्ही समाजाचं मला सांगू नका. आणि समाजाच्या नावाची जमीन बळकवतो, समाजाच्या नावानं काय काय कार्यक्रम घेतो, स्वतःचे काळे धंदे लपवतो, असा समाज आहे का? तुम्ही समाजाचा, आम्ही कुठल्याही धर्मावरती कुठल्याही कोणाच्या समाजावरती बोलत नाही. त्या एकट्या संजय राठोडवरती पोस्ट केली म्हणजे इथं समाज येत नाही, कळलं ना? संजय राठोडच्या जागी माझ्या समाजाचा माणूस असला असता तरी मी लिहिलं असतं, ते मला सांगू नका.
मॅडम संजय
अहो तुम्ही बुद्धी जाग्यावरती ठेवून मला फोन करत जा, कळलं ना? बुद्धी कुठेतरी घाण असल्यासारखं मला फोन करत जाऊ नका.
ऐका ना, तुमची पोस्ट वाचल्यावर मी तुम्हाला फोन केलेला आहे.
पोस्टमध्ये काय काय पोस्टमध्ये
पोस्टमध्ये काय तुम्ही काय लिहिलं ते माहिती नाही का तुम्हाला?
पोस्टमध्ये काय लिहिलंय? अक्कल आहे की नाही तुम्हाला पोस्टमध्ये काय लिहिलंय ते वाचायची?
अहो मॅडम, संजय राठोड हे भारत देशाचे नेते आहेत, बंजारा समाजाचे.
नॉनव्हेज खाणारा माणूस, मांस मटन मच्छी खाणारा, ऐक पूर्ण आता, मांस मटन मच्छी खाणारा माणूस गळ्यामध्ये तुळशी माळ घालतोय, त्याच्यानंतर साधू संतांचा पेहराव करतोय, चिपळ्या वाजवतोय, अनैतिक संबंध लोकांकडे ठेवणारा.
हां हां हां. अहो तुळशी कोण कोण मग चित्रा मग अहो मग ते चित्रावास चित्रा वाघ काढते ना तुम्ही.
अहो ते सगळ्या चित्रवागणी सगळं काढलं ना. असल्या माणसाला तर चपलीनं बडवलं पाहिजे. संजय राठोड सारख्या माणसाला भर चौकात चपलीनं मारलं पाहिजे. संजय राठोड, मी पुन्हा तिसऱ्यांदा म्हणते, संजय राठोड सारख्या माणसाला जे चित्रा वाघने आरोप केले त्या आरोपानुसार संजय राठोड सारख्या माणसाला भर चौकात चपलीने वाढवलं पाहिजे.